नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत Kolhapur पासून 25 ते 27 किलोमीटर दूर Kolhapur मलकापूर रत्नागिरी रोडवरील बांबोडेजवळील पैजारवाडी येथील परमपूज्य चिले महाराज यांच्या समाधीस्थळास, कासव मंदिरास. चिले महाराज यांचा जन्म दिनांक 15 ऑगस्ट 1922 रोजी पन्हाळा किल्ल्याजवळील जेऊर या गावी झाला. त्यांचे गुरु श्री गराडे महाराज, पुढे सिद्धेश्वर महाराज होते व त्यांच्यावर विशेष प्रभाव श्री शंकर महाराज धनकवडी यांना ते दादा म्हणजे मोठे बंधू मानित. परमपूज्य चिले महाराज यांच्या वडिलांचे नाव दत्तात्रय बाबा चिले आणि आईचे नाव मंजाबाई असे होते. तीर्थरूप Kolhapur ला व्यवसायानिमित्त स्थलांतरित झाले असले तरी त्यांचे गाव पैजारवाडी हे होय. त्यांचे बालपण त्यांच्या गावी पैजारवाडी येथेच गेले. त्यांच्या बालपणी ते अनवाणी वाऱ्याच्या वेगाने पळत असत. पाहणारे अचंबित होत असत. त्यांना भैरवनाथ मंदिर, मसाई मंदिर, टेंबलाई माता मंदिर व सिद्धेश्वर मंदिरात जाण्यात व तेथेच वेळ घालवण्यात जास्त आवडत असे. जन्मानंतर थोड्याच दिवसात त्यांच्या आईचे निधन झाले. त्यानंतर ते आपल्या वडिलांसोबत Kolhapur येथे मुक्कामी राहिले. लहान वयात त्यांच्या वडिलांचेही निधन झाले. त्यानंतर त्यांनी शाळा सोडून भ्रमंती केली. त्यांना काही काळ अन्न पाण्याशिवाय काढला. कधी कधी 10 ते 12 दिवस उपवास घडत असे. त्याही अवस्थेत त्यांनी भ्रमंती सुरूच ठेवली. त्यांच्या बोलण्यात एक प्रकारची गूढता असे. ते लोकांना ब्रह्म म्हणजे काय हे समजावून सांगत. कधी कधी मीच ब्रह्म आहे किंवा मीच दत्त महाराज आहे असे लोकांना सांगत. सर्वच भक्तांना ते एकासारखी वागणूक देत असे. लौकिकार्थाने हे सत्पुरुष पृथ्वी तलावर जन्मल्यानंतर सामान्य माणसाप्रमाणे वर्तन करतात. श्री चिले महाराजांचे पहिले गुरु श्री गराडे महाराज त्यांच्याकडे फुले, गंध, कापूर यांची अगदी लहानपणी सेवा केली. गराडे महाराज प्रसन्न झाले व म्हणाले, बाळा, Kolhapur ला माझे गुरु श्री सिद्धेश्वर महाराजाकडे जा. सिद्धेश्वर महाराज व पाटील महाराज हे माझे गुरु आहेत. Kolhapur आतील पंचगंगा नदीच्या घाटावर एका तीरावर सिद्धेश्वर समाधी आणि दुसऱ्या तीरावर पाटील बाबांची समाधी आहे. या पाटील बाबा समाधीजवळ ते 25 दिवस अनुष्ठान आणि साधना करीत बसले होते. त्यानंतर त्यांचे संपूर्ण जीवन बदलले. त्यांच्या जीवित काळामध्ये त्यांनी असंख्य लीला चमत्कार केले. त्यांचे बाह्य वर्तन अत्यंत बुचकुळ्यात टाकणारे होते. त्यांच्या लीला विलक्षण होत्या. ते नित्य निसर्गातील सूक्ष्म गोष्टीबरोबर बोलत असत.
त्यांनी सांगितलेली अनेक भाकिते सत्य झाली आहेत. त्यांच्या भक्तांना त्यांनी अनेक संकटातून सोडवले आहे. ते नेहमी मी दत्त आहे असे म्हणत असत. त्यांच्या भक्तांना त्यांनी दत्त स्वरूपात, विष्णू स्वरूपात, पांडुरंग रूपात दर्शन दिले आहे. त्यांचा पेहराव अतिशय साधा म्हणजे पांढरा शर्ट आणि विजार असा असे. ते अनवाणी चालत असत. त्यांचा सतत संचार सुरू असे. प्रसंगी ते 30 ते 40 किलोमीटर चालत जात असत. सर्व जाती धर्मांचे लोक त्यांचे भक्त आणि शिष्य होते. त्यांच्या भक्तांच्या त्यांनी कठोर परीक्षा घेतल्या आहेत. शंकर महाराजांच्या रूपात त्यांनी भक्तांना दर्शन दिले आहे. धनकवडीचे अवलिया संत श्री शंकर महाराज यांना तर ते आपले थोरले बंधू दादा मानित. त्यांची वागणूक, पेहराव अत्यंत साधी असे. त्यांनी त्यांच्या श्रीमंतीचा, समृद्धीचा देखावा कधीच केला नाही. भक्त लोक नेहमीच अचंबित होत असत. ते अत्यंत माफक पण अतिशय मुद्देसूद बोलत असत. ते एकाशी बोलत पण इतरांना संदेश मिळत असे. सद्गुरूंनी त्यास कृपांकित करून त्यांचे जीवन परिपूर्ण केले. श्री चिले महाराज हे दत्तावतारी सत्पुरुष. त्यांनी अवतार काळात Kolhapur, Satara, नाशिक येथे विशेष संचार केला व भक्तांना मार्गदर्शन केले. पैजारवाडी हे स्थान पन्हाळ्याच्या पायथ्याशी Kolhapur रत्नागिरी रस्त्यावर आहे. त्यांची कासव या प्राण्यावर विशेष प्रीती होती, म्हणून भव्य कासवाच्याच आकाराचे समाधी मंदिराचे बांधकाम केलेले आहे. मंदिर अत्यंत देखणे असून आकर्षक मार्बलमध्ये समाधी व मंदिर आहे. मंदिरात निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था आहे. मंदिर परिसर अतिशय सुंदर व आध्यात्मिक स्पंदनाने भारलेला आहे. येथे अत्यंत दिव्य वातावरण आहे. येथे गेल्यावर विलक्षण अनुभूती येतात. त्यांना संगीत आणि भजन प्रिय होते. ते भक्तांना अनेकदा चित्रविचित्र गोष्टी करायला सांगत असत. त्याचा अर्थ कुणालाही कळत नसे, त्यामुळे ते संभ्रमात पडत असत. पण त्यांनी सांगितलेल्या आज्ञा पाळल्यावर भक्तांना विलक्षण अनुभूती येत असत. ओम दत्त चिले असा त्यांचा तारक मंत्र आहे. समाजातील गोरगरीब, श्रीमंत सर्व प्रकारचे भक्त त्यांच्याजवळ येत असत. चिले महाराजांचा अवतार एक विलक्षण अवतार आहे. सर्वसामान्यांच्या आकलन शक्तीच्या पलीकडे त्यांचे कार्य आहे. आजही श्रद्धाळू भक्तांना त्यांची अनुभूती येते. त्यांचे जीवन कार्य पाहिल्यावर श्री दत्तात्रयांच्या 16 अवतारापैकी लीला विश्वंभर या 6व्या आणि माया मुक्तावधूत या 10व्या आणि 11व्या अवतारातील वर्णनाप्रमाणे त्यांचे कार्य होते याची खात्री पडते. त्यांचा निर्वाण 7 मे 1986 रोजी झाले.
ते नेहमी म्हणत असत की आपली बॅटरी चार्ज करायला पाहिजे. श्री दत्त क्षेत्रांना भेटी देऊन जणू आपण आपली बॅटरी चार्ज करीत आहोत. पैजारवाडी हे आधुनिक काळातील एक दत्तक्षेत्र आहे. तिथे भक्ती निवास आणि भोजन या सुविधा उपलब्ध आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू चिले बाबा महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू शंकर बाबा महाराज की जय.
जन म्हणती असे अवतारच तो, जन म्हणती असे अवतारच तो, निज नयनी दिसे दत्तात्रय तो. मज ठावे मी काय ते जाणियले, गुरुदेव चिले मज भेटविले, गुरुदेव चिले मज भेटविले. ब्रह्मांड गुरुने निर्मियले, ब्रह्मांड गुरुने निर्मियले, गुरुचरणी मी तन मन वाहियले. कसे सांगू मी काय ते पाहियले, गुरुदेव चिले मज भेटविले, गुरुदेव चिले मज भेटविले. मज दिसती अनंत विभूती जरी, मज दिसती अनंत विभूती जरी, स्वरूपी गुरुच्या जाणीव खरी. मधुभजनी मी भजन ही गायले, गुरुदेव चिले मज भेटविले, गुरुदेव चिले मज भेटविले, गुरुदेव चिले मज भेटविले.
पलीकडं हा वय तिथं समोर. समोर.